C-News Pune वृत्तदर्शनमध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर शैलेश गुजर, संपादक, Pune Vritta Darshan. गेल्या 30 वर्षापासून पुणेरी विचारांचं सामर्थ्यशाली बातमीपत्र आणि देशातील पहिलं व्हिडिओ इव्हिनिंगर Pune Vritta Darshan. शिक्षक हा आपल्या जीवनातला एक अविभाज्य घटक आहे. AIच्या युगातही शिक्षक हा महत्त्वाचा घटक आहे, कारण AIला सुद्धा शिकवायला आता शिक्षकच लागणार आहेत. त्यामुळे AIची भीती न बाळगता शिक्षकांनी स्वतःला सक्षम केलं पाहिजे, असे गणेश शिंदे यांनी श्री शाहू मंदिर महाविद्यालयाच्या राजर्षी या वार्षिक नियतकालिकेचे प्रकाशन प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. समाजाच्या विविध शाखेतील प्रमुख तसेच शिक्षकांचाही सत्कार करण्यात आला. संस्थेचे सरचिटणीस प्रमिलाताई गायकवाड यांनी सर्वांचं स्वागत केलं. प्रवीण जाधव यांनी सत्कारार्थींच्या वतीने मनोगत व्यक्त केलं. संस्थेचे संयुक्त सरचिटणीस माननीय अजय पाटील यांनी देखील आभार व्यक्त केले.
मी उदय जगताप, मी हिरा स्कूलचा विद्यार्थी आहे, शाहू कॉलेजचा विद्यार्थी आहे आणि अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेच्या माध्यमातून प्रमिलाताई गायकवाड आणि अजय पाटील सरांनी मला बोलवलं होतं. आज कार्यक्रम जो होता तो शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा सत्कार होता. ज्या शिक्षकांनी आम्हाला प्रेरणा दिली, ज्या शिक्षकांनी आम्हाला शिकवलं, ज्या संस्कारांनी आम्हाला, शिक्षकांच्या संस्कारांनी आम्ही घडलो, त्या माध्यमातून जे कर्तृत्व गाजवलं आहे आम्ही, त्या माध्यमातून जे कर्तृत्व आलं त्याची पुनरावृत्ती परत सातत्याने घडावे याच्यासाठी ते कार्यक्रम करत असतात. आज जागतिक लेवलला जे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जे माझं नाव गेलं त्यात त्याची गुरुदक्षिणा म्हणून मला असं वाटतं की ह्या पद्धतीने मी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड पण ह्या शिक्षकांना मनापासून समर्पित करतो आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त जो कार्यक्रम घेतला त्याला मनापासून मी शुभेच्छा देतो.
अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषद पुणे पर्वती 9 या संस्थेची मी जनरल सेक्रेटरी म्हणून जवळजवळ 10 वर्ष कार्यरत आहे. आधी 40 वर्ष माननीय कैलासवासी उत्तमरावजी पाटील यांनी हा संपूर्ण डोलारा उभा केला आणि शिक्षकांच्या प्रती आदर जो आहे तो द्विगुणित आणखी करण्यासाठी संस्था सतत कार्यरत असते. कारण माझ्या इथे बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना जास्त प्राधान्य दिलं जातं की संस्थेचं ब्रीदवाक्यच हे की बहुजन हिताय बहुजन सुखाय. त्यामुळे त्याचा ध्यास घेऊन फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन या ठिकाणी संस्था कार्यरत असते. त्यामुळे माझ्या इथला शिक्षक, जे मगाशी मी सांगितलं माझ्या भाषणामध्ये की बाहेर कुठेही नामांकित कॉलेजमध्ये जाऊन शिकवेल, पण बाहेरचा शिक्षक इथे येऊन शिकवू शकणार नाही. इतकी हातोटी या अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेच्या सर्व शिक्षकांमध्ये याचा संस्थेला रास्त अभिमान आहे.